मराठा आरक्षणामुळे महाराष्ट्रात सध्या रान पेटलं आहे आणि यासाठी देवेंद्र फडणवीसांना या कथेचं विलन बनवलं जात आहे. ही वस्तुस्थिती आहे की देवेंद्रजींनीच मराठ्यांना घटनात्मक आरक्षण दिलं, जे हायकोर्टात त्यांनी टिकवूनही दाखवलं, मात्र महाआघाडीने ते सुप्रीम कोर्टात गमावलं. असो, तथ्यात शिरून बघूयात. ही यादी आहे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासूनच्या मुख्यमंत्र्यांची. आता या आकड्यांना आपण थोडंसं रूप आणि आकार देऊयात. आत्तापर्यंत महाराष्ट्राने पंचवीस मुख्यमंत्र्यांचे कार्यकाळ पाहिले आहेत. ह्यापैकी मराठा समाजाचे मुख्यमंत्री किती? तब्बल अठरा. आणि इतर समाजांचे किती? तर फक्त सात. हा अंतर ठळक दिसतोय ना? एखाद्या समाजाला इतकं जास्त प्रतिनिधित्व असूनही त्या त्या पक्षांच्या त्या त्या मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी काय केलं, हा प्रश्न मराठा समाजाने विचारायला नको? त्या उलट मी म्हणजे समस्त मराठा समाज असं सांगणारा नेता देवेंद्रजींच्या बद्दल काय म्हणतोय?
वा रे फडणवीस, फडणवीस साहेब, तुमचा तर बुकटाच आहे बरं ह्या बारी ना. आता तुम्ही माझ्या संग उगाच ताराला लागलात बरं. नुसतं भाजपच, आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाहीत.
जनतेने हाही विचार करायला हवा की कोपर्डीच्या ताईच्या आरोपींना शिक्षा द्या इथून सुरू झालेला मराठा मूक मोर्चा आरक्षणाच्या मार्गे फडणवीस संपवा इथपर्यंत येऊन ठेपला आहे. यातल्या सगळ्याच मागण्या योग्य नव्हत्या असं आम्हाला म्हणायचं नाहीये. त्या योग्य मागण्यांवर वेळोवेळी कामही झालं आहे, पण तरीही हा विषय सतत पेटवून ठेवलेला जात आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मराठा, कुणबी, ओबीसी असे टप्पे गाठत गाठत आता मुस्लिमांनाही मराठा आरक्षण देण्यापर्यंत पोचला आहे.
जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
सत्य, तथ्य, खरं आणि बरं आम्ही सांगतच राहू. या सततच्या बदलत्या मागण्या बघता आता तुम्हीच विचार करा की मनोज जरांगेंना आणि त्यांच्या सूत्रधारांना खरंच हा प्रश्न सोडवायचा आहे का त्याला सतत पेटवत ठेवून आपले राजकीय उद्दिष्ट साधायचे आहेत?